Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश वानखेडे एसव्हि ॲग्रो सोल्युशन या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष असे स्वागत करतो. आज आपण वांगदरी या गावातील धायगुडे वस्तीवर आलेलो आहोत. या ठिकाणी ह्या जो मिरचीचा प्लॉट आहे सजलेला, या सर्व मिरचीच्या प्लॉटला एसव्हि तंत्रज्ञानाची जोड लागलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपले शेतकरी बांधवसुद्धा या ठिकाणी आहेत. तर आपण त्यांना <clears throat> एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञान कसे वाटले हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार दादा,
नमस्कार सर.
आपले नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दत्तात्रय बाबा धायगुडे, वांगदरी नजीक धायगुडवाडी. Mobile number 9175595809.
Okay. दादा, सुरुवातीला <clears throat> आपण मिरचीबद्दल जाणून घेऊया.
हम्म, हम्म.
तर आपण हे जो प्लॉट असा रंगवलेला आहे हा सर्व तुम्ही एसव्हि तंत्रज्ञानानेच केलेला आहे समजा, बरोबर?
हम्म, हम्म. हो हो.
तर आज रोजी आपल्या मिरचीला किती दिवस झालेले आहेत?
36 दिवस.
36 दिवसाचा प्लॉट आहे हा शेतकरी बांधवांनो, हा शेतकरी आपला 36 दिवसाचा हा मिरचीचा प्लॉट आहे.
हम्म.
तर आपण सुरुवातीला या प्लॉटला बेसल डोस टाकलेला आहे.
हो.
तर त्या बेसल डोसमध्ये आपण काय टाकलेलं होतं?
फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रो जी
फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रोजीचा या ठिकाणी वापर केलेला होता बेसल डोसमध्ये.
केलेला होता. हां.
ओके. त्याच्यानंतर आपण एक मिरची लागवड केल्याच्यानंतर 7 ते 8 दिवसांनी आपण आळवणी केली होती, तर ती कशाची केली होती?
हम्म. आळवणी घेतली 59 के ड्रिपची.
ओके. 59 के ड्रिपची आळवणी केली असता तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले वाटले समजा, फुटवा वगैरे?
चांगले वाटले. एकच नंबर. हा, एकच नंबर रिझल्ट.
हो का?
हो.
त्याच्यानंतर आपण जवळपास 59 के ड्रिप सोडल्याच्या नंतर एक 5-6 दिवसाच्या नंतर आपण एक फवारणी घेतली होती मिरचीवर,
ती फवारणी किटॉन आणि मिस्टर मायक्रोची होती.
किटोन आणि मिस्टर मायक्रोची फवारणी आपण त्या ठिकाणी घेतली होती. तर त्याचे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
रिझल्ट समोरच आहे, एकच नंबर मिरची आहे तिने.
हो का?
हा.
बरं, तुम्ही जे <clears throat> त्याच्यानंतर आपण किटोन मिस्टर मायक्रोचा आपण फवारा घेतला, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसे वाटले होते?
फवारा घेतला. रिझल्ट एकच नंबर रिझल्ट भेटला आपल्याला. मिरचीच कशी शंकाच नाही राहिली त्याच्यात रिझल्ट बाबतीत.
हां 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 ओके. आज रोजी तुमचा जो काही प्लॉट आहे तर हा समाधानकारक तुम्हाला आहे असं वाटतो का?
समाधानकारक आहे, एकच नंबर बेस्ट.
एकच नंबर आहे. बरं, एसव्हि ॲग्रोचे तंत्रज्ञान वापरून तुम्हाला म्हणजे काय सांगा वाटते इतर लोकांना, वापरावं का नाही वापरावं? जसं
वापरलंच पाहिजे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे, वापरलंच पाहिजे.
प्रत्येकाने वापरलंच पाहिजे. आता तुमचा जवळपास कांदा होईल समजा 1-1.5 एकर, तर तुम्ही कांद्याला पण तेच करणार आहेत.
हो, तेच करणार आहे, वापरणार आहे. हा.
ओके. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांच्या आपण <clears throat> चर्चा करून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत एसव्ही ॲग्रो या टेक्नॉलॉजीबद्दल. तर अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत आणि तशा प्रकारचेच रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर <clears throat> सर्व शेतकरी बांधवांना आपण पुन्हा एकदा काय सांगाल?
शेतकरी बांधवांना एवढं सांगण्यात की वापरावं, एक एक बार वापरून बघा तुम्ही, रिझल्ट 100% आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. चालेल.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.